हा आले ना आई. कशी तू? हा मी मस्त आहे. तू कशी आहे? हा पप्पा कसे आहे? आणि भाभी कुठे आहे? कुठे गेल्या? तू कुठे चालले आता वरती? काय काम आहे वरती? का बरं त्या कपडे नाही काढू का आणू शकत? तू चालली वरती. पाय दुखत आहे ना ग तुझ्या आता? असं नाही करायचं ग मम्मी. मग भाभी कुठे गेल्या? धुणं धुत्या. आता हा टाईम आहे धुणं धुवायचा. दोन वाजले, धुणं धुवायचा टाईम आहे हा. आणि तू आत्ताशी कपडे काढायला चालली. त्यांना सांगायचं का माझे पाय दुखते बाई, जाय कपडे काढून आण. तू सवय नाही लावणार आता तर कधी लावल? नंतर बसल तुझ्याच डोक्यावर. हा नवीन नवीन आहे, घे थोडंसं करून समजून, नाही तर बघ मग तुलाच प्रॉब्लेम होईल बरं. हम्म. हा मी आले. हा माझी सासूबाई आहे घरी आहे. म्हटलं चला आपण भेटून येऊ. म्हटलं मम्मीला पाय वगैरे दुखत्या काय कसं आहे विचारून येऊ. हां चल मी येते तुझ्यासोबत वरती धुणं काढू लागायला. चल चल. बाई लय ऊन वाढलंय ग, लय ऊन वाढलंय. हा भाभी, अहो काही चहा पाणी काही आहे का नाही? हा नणंद आली काही खुशी तर दाखवा. तिकडंच बसले. हा मम्मीला सांगितलं धुणं काढायला, असं थोडी असतं. तुमच्या आईची मदत करत नाही का तुम्ही घरी? काही चहा पाणी आणा. हा जा. का ग मम्मी हे काही काम करते का नाही मग तू? काय म्हणजे असं नुसतं सोडूनच दिलंय हा ना. आ तुलाच प्रॉब्लेम होईल बरं, हे लक्षात ठेव तू. आत्ताच जर तू हे केलं नाही. आणि हे काय असा ड्रेस घालून बसलाय या? जरा चांगला ड्रेस घालायला लावा. सासरी राहते त्या, त्यांच्या घरी नाही राहते. अगं काय मम्मी टिफिन बिफिन करून देता का नाही सकाळी पप्पांना? का तूच करे ती सगळं? हां असं थोडी चालत असतं. हा आणा चहा. तुम्हाला लईच हाऊस माझी. बोललं तर मग तुम्हाला रागच येतो. थोडंसं आवरावा, उठावा लवकर. सातला आठला उठून काय होत नाही. आम्ही बी उठतो, पाच पाचला उठतो ना, आवरतो. धुणं तुम्ही आत्ताशी दूर राहिले आहे. दादा कुठे आहे? हा का, बरं. तुम्हाला काय सगळं चांगलंच भेटलं त्याच्यामुळे तुम्हाला काही हेच नाही त्याच्याबद्दल. आमच्यासारखं भेटलं असतं तर समजलं असतं काय. का गं मम्मी? हा गेले ते, जाऊ दे. का गं मम्मी काही आहे का नाही यांना अजून? कधी होऊ देणार आहे? हां आता किती झालं ना वर्ष, किती दिवस अजून? आता तू बोल थोडंसं, एवढं थोडी राहतं. हां लईच डोक्यावर बसवली बाई पण तुम्ही काही म्हण.
आलीच डोक्यावर. तिची आई तशीच आणि ती तशीच आहे. आईनी काही शिकवलं नाही, इथे येऊन तू शिकवा नाही. मला कसं शिकवलं, तिला शिकवायचं ना तसं. हा बाई जाऊ दे, मी काय तुमच्या घरात बोलायचं. आले मी दोन दिवसाची पाहुणी, त्याच्यात तर त्यांना आनंद होत नाही. जाईल मी दोन दिवसात निघून. मी म्हटलं काय तुझी तब्येत बरी नाही आहे, चला भेटून यावा. माझ्या घरी मस्त काम आहे बाई, मला मला नाही टाईम राहत. माझा नवरा आहे, सू सासरे आहे, सासू आहे, पोरं आहे, लई पडलेलं आहे माझं घरी. हा शेतीत जावं लागत कधी कधी. माझं नाही दिलं तुम्ही असं करून, तिचं पाकिट चांगलं करून आणलं. घरातच राहते तरी दोन दोन वाजता धुणं धुईती आणि आठ वाजता उठती. मला पाच वाजताच उठावं लागतं. तिला सवय लाव तशी, कधी लावणार आहे? तूच उठती तूच सारं करीती, माहिती आहे मला सगळं, तू बोलू नको. मी का बरं करू स्वयंपाक आता? तुम्ही करा तुमचा तुमचा स्वयंपाक. मी आले दोन दिवसाची पाहुणे, मी कशाला स्वयंपाक करू? असं बी मला एक तर त्यांच्या हातात स्वयंपाक नाही आवडत, पण तरी बी मी नाही करणार बाई. तुला करायचं असेल तर कर, नाही तर बाहेरून काही मागव, दादाला फोन कर, मी बी खाली तुम्ही बी खा, टेन्शनच नाही. त्यांना बी खाऊ घाल, त्या काय मजा करतील. त्यांना असं बी काम करायला आवडत नाही. आणि आता ननंद आली आहे तर त्यांचीही मजा. हा चल मी त्यांना सांगून येते का काहीतरी बाहेरून मागवायला लावा दादाला. हा चला ठीक आहे.